आपण पाहताय महादूत न्यूज, सत्यासाठी सज्ज, अन्यायाविरुद्ध जागृत. चोपडा शहरात आज दुर्गा विसर्जन 31सार्वजनिक दुर्गा मंडळ मिरवणुकीत 4 ते 5 दुर्गा मंडळांचा सहभाग. चोपडा शहरात 31 सार्वजनिक नवदुर्गा मंडळांनी दुर्गा देवीची स्थापना केली होती. आज शहरातील नवदुर्गा विसर्जन आहे. चोपडा शहरात नवदुर्गाचं विसर्जन रथोत्सवच्या दिवशी होत असतो. शहरातील इतर नवदुर्गा मंडळ परस्पर वाजत गाजत विसर्जन करत असतात. चोपडा शहरातील 31 सार्वजनिक नवदुर्गा मंडळांपैकी 4 ते 5 नवदुर्गा मंडळ विसर्जन मिरवणुकीत सहभागी होत असतात. ते देखील रात्री 9 ते 10 वाजेच्या आत वाजत गाजत दांडिया खेळत विसर्जन होत असतं. विसर्जन मिरवणुकीच्या मार्गावर पोलीस बंदोबस्त लावण्यात आलेला आहे.
आमच्या मंडळाचे साधारणतः हे दुसरं वर्ष आहे. सांस्कृतिक परंपरेने आम्ही महिला वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित राहून सर्व आपला शिवाजी चौकापर्यंत दांडिया खेळत येत असतात आणि ह्या शिवाजी चौकातून विसर्जनासाठी प्रस्थान होत असतात.
आम्ही आनंदाने करून मोकळं होतो, आनंदाने विसर्जन करून मोकळं होतो आम्ही.